हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आता जवळपास अकरा वाजत आहेत, अकरा वाजले आहेत आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की सांगत चला. आणि आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, मुलं जस्ट स्कूलमध्ये गेलेली आहे, ते येतील, वेळ आहे त्यांना यायला. आणि मिस्टर आहेत तर ते आपले काय कामं करताय माहीत नाही, वरती बाथरूमची काहीतरी फिटिंग वगैरे करत आहेत. आणि मी जस्ट आता झाडझूड वगैरे झालेली माझी, म्हणजे जवळपास घरातले कामं झाले आणि स्वयंपाक वगैरे झाला. तर आज मी स्वयंपाकामध्ये बनवलं आहे चवळीची भाजी, भात, पोळी आणि वरण. तर अशा प्रकारे माझा झालेला आहे स्वयंपाक. आणि आता जस्ट आंघोळ आणि कपडे वगैरे आहेत तर ते करायचे आहे. पण आता थकल्यासारखं झालं त्याच्यामुळे बसली आणि बसून केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आता मी ते सुद्धा व्हिडिओ करेल, सॉरी का कामं झाल्यावर मग आणखी हा व्हिडिओ कंटिन्यूच होईल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत चला आणि कसे वाटतात तर नक्की सांगा. आता इकडे पाऊस नाही आहे सध्या, ऊन निघत आहे, ऊन पाऊस असं सुरू आहे वातावरण. तर कोणाकोणाकडे काय काय सुरू झालेलं आहे आता सध्या, चकल्या तेच पापडं हे बनवायचे दिवस आलेले आहेत. पण मात्र या पावसामुळे काही बनवू देत नाही, कारण ते वाढणार नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा ते होतील म्हणजे ऊन चांगलं निघेल तेव्हा मी सुद्धा करेल. तर ते जे व्हिडिओ आहे ते मी तुम्हाला दाखवेलच, तर त्याच्यामुळे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहत चला आणि लाईक करत नसेल लाईक करत चला. तर चला मी आता तुम्हाला दाखवते. आता वाजले आहेत घडी, तर फॅन बंद करून देऊया. चला तर आपण आता जाऊया किचनमध्ये. कामं म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळंच झालं आहे सांगितल्याप्रमाणे. तर आता बघा मी बनवलं आहे भात, सोबत आहे इथे वरण, साधं वरणच बनवलेलं. सकाळचं मी जास्त करून साधं वरण बनवते. सोबत चवळीची भाजी वगैरे बनवलेली आहे आणि सोबत आंब्या आणि सोबत माझी पूर्ण क्लिनिंग झालेली आहे, भांडे वगैरे घासून झालेले आहे, मडकं भरून ठेवलेलं आहे छान माठ. आणि सोबतच मग आता ज्या जे कपडे आहेत ते आता धुवायला टाकायचे आहे. बस कपडे धुतले की आता एक बाकी पूर्ण घराची आवरसावर आणि झाडझूड फरशी वगैरे सगळं झालेलं आहे. तर आपण आता जाऊया बाहेर. तुम्हाला बाहेरचं तरी थोडंसं वातावरण दाखवून देते. मस्त आहे बाहेर, म्हणजे छान शांत वातावरण आहे. बघा ऊन निघालेली आहे. हे बघा आपला पानाचा वेल, खायचे पानं, विड्याचे पानं ज्याला म्हणतात. एकीकडे आहे मनी प्लांटचा, एकीकडे आहे पानाचा, त्याच्यामुळे कळत नाही कोणता काय आहे. तर तर अशा प्रकारे. आणि फुलं खूप सुंदर आपल्या छोट्याशा गार्डनमध्ये लागलेले आहे. हे माझं छोटंसं गार्डन आहे जे मी सजवलेलं आहे माझ्या घरी. मला फार आवडतं, पण जागा जेवढी आहे त्याच्यानुसार मी सजवलेलं आहे. हे बघा ही फुलं अतिशय सुंदर दिसतात, खूप सुंदर अशी पसरली बहरली आणि खूप मस्त वाटतात ती फुलं. आणि सोबतच इकडे बघा ऊन बारा वाजत आहे जवळपास, तर ऊन बघा. आणि समोर हे झाड, झाडाची सावली, एकीकडे सावली एकीकडे ऊन, असं मस्तपैकी वातावरण आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे सगळी क्लिनिंग वगैरे मस्त झालेली आहे, घरातली काय बाहेरची काय सगळंच झालेलं आहे. आता जस्ट कपडे आणि आंघोळ वगैरे एवढंच कामं आहेत. तर आता आपण लावून देऊया बाहेरचा गेट. त्यानंतर चला आता आपण जाऊया आतमध्ये.
आणि पूर्ण म्हणजे घर वगैरे छान आहे. रांगोळी बघा जी आहे ती आयूचे पतंग आहेत जे पडलेले आहेत ते उचलून ठेवायचे आहेत. तर आता ते नंतर करूया आपण, आधी आपण जाऊया घरामध्ये आणि घरामध्ये आता आपले आपल्याला कामं आहेत ते करून घेऊया. तर चला आता माहीत नाही आता आपण चाललो आहोत मार्केटमध्ये, आता अजून कुठे कुठे जाणार आहोत. तर तर यांनी मग अशी पॅन्ट वगैरे आणले होते, ते थोडेसे टाईट झालेले, सॉरी ढिले झालेले, तर त्यांना थोडंसं आता शिलाई वगैरे मारायची आहे. म्हणजे फाडून, सॉरी काय म्हणतात त्याला, फाडून नाही, त्याला कापून शिवायचे आहे. तर त्यासाठी आम्ही मार्केटमध्ये जात आहोत. आणि आता ऊन बघा, ऊन तशीच केलं की चेहऱ्यावर येते.
स्लायडिंग केली गेटवर त्याला लावलंच आहे ना ते स्लायडिंगवाली.
हां तिकडे काम. हां
आता समोर त्याला लावलं.
अच्छा, ऊन भरपूर. आता वाजले जवळपास पाच पाच वाजले ना, साडेपाच साडेपाच झालेले आहे. मी आता स्कार्फ बांधायला म्हणून घेतलेला आहे, बूट घेते. चिमणे छान एवढे एवढे आहे.
पाहिली का?
हो हो, ते चिमणे काहीतरी चारा देत होती, ते ते चिमणे चांगले मोठे आहेत.
ते उभं राहून काढून घ्या.
बूट लावून घेते. हां
त्याच्यामध्ये लावून द्या.
नाही, त्या दिसत नाहीत ना बाहेर, ऊन आहे. या घरी सुरू आहे इथे काम साईडने. आपण आलो आता पार्किंगमध्ये. स्कार्फ बांध, तुमच्याशी बोलता बोलता स्कार्फ बांधायचं राहिलं, आता स्कार्फ बांधून घेते. आपण आहोत पार्किंगमध्ये. हे बघा काही काढत आहेत गाडी, आता गाडी. ही आमची किचनची खिडकी, त्याच्यासमोर गाडी. चला मी बाहेर थांबतो इकडे, आपण बाहेर जाऊ ना.
आंब्या झाड पाय
अरे वा, इथे जाऊन आंबे कोणी तोडू शकते.
कोणी खातो तोडणार.
अरे कारण बाहेर आहे ना ते आंब्याचं झाड, कोणाच्या याच्यामध्ये थोडी आहे.
हम्म ते तोडते बाजू बाजू आले त्याच्या आजूबाजूच्या बाजूच्या घरात ते तोडते.
तर आमच्याकडे चिमणी, तिचा खूप चिवचिव आवाज सुरू आहे. आणि हे बघा इथे आम्ही गेलो होतो गुपचूप खायला, तर इथे खूप टेस्टी गुपचूप मिळतात. आणि इथे एक नवीन रोड बनत आहे. हा जो एरिया आहे तो खूप छोटे छोटे आधी रोड होते आणि इथे दोन मुली गुपचूप खात होत्या आधी, आणि आता मला सुद्धा खायचे होते. तर आम्ही थांबलेलो आहे, त्यांचं झालं की मग आम्ही खाऊत. आणि इकडे एक आंब्याचं झाड आहे अगदी जवळच रस्त्यावर, तर त्याच्यामुळे आमचं दोघांचं भाषण सुरू आहे की कोण म्हणजे आंबे तोडू शकतात अशा प्रकारे. हे बघा जस्ट आता माझं गुपचूप वगैरे खाऊन झालेलं आणि आता आणखी मी स्कार्फ बांधते आणि मिस्टर पैसे वगैरे देत आहेत. तर आता आम्ही जातो आहोत आणखी मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये जाताना बघा भरपूर गर्दी, आणि मिस्टर गाडी चालवत आहे आणि मी आहे त्यांच्या मागे बसून थोडंसं शूट करावं म्हणून व्हिडिओ घेत आहे. तर इतकी गर्दी होती की अगदी हळूहळू हळूहळू म्हणजे आमच्याकडे इकडे खूप असं मोठे मोठे रोड नाही आहे, मेन म्हणजे खूप छोटे छोटे रोड आहे. आणि त्या रोडच्या मध्येसुद्धा म्हणजे जे काठाकाठानी रोडच्या तर दुकान आहे आणि दुकानाच्या साईडनीच लोक कशीही गाड्या लावून देतात कुठेही. बघा इथे पार्किंगची म्हणजे पार्किंग आतमध्ये आणि लोकांच्या गाड्या आड्या तिड्या आहेत.
आता मी आली आहे घरी आणि जस्ट आत्ता येऊन बसले इथे.
आणि आता मी आली आहे घरी.
आणि हे बघा आता आली आहे, अजून लॉकही खोलायचा आहे म्हणून बसले आहे पाडण्यावर. येताना बघा मी आणले रांगोळीचे कलर, हे बघा भरपूर आहे, येलो, ब्लॅक, ब्लॅक कलर सोबत स्काय ब्ल्यू, पर्पल, रेड, लाल. तर असे मी पाच कलर आणले आणि व्हाईट कलर आहे. मी जिथे गेले तिथे होलसेलमध्ये खूप रांगोळीचे कलर वेगवेगळे मिळतात आणि खूप स्वस्त आहेत. तर हा जो पॉकेट आहे हा पूर्ण पॉकेट दहा रुपयाला आहे, म्हणजे दहा रुपयाला बघा किती मोठा पॉकेट आहे. तर खूप स्वस्तात मिळते तिथे होलसेलमध्ये रांगोळी. आणि पाच किलोचा मोठा एवढा बॉक्स मिळतो, तर तो मला वाटतं पन्नास का काहीतरी रुपयाला, खूप मोठा पांढऱ्या रांगोळीचा फक्त. आणि कलरची रांगोळी ह्या अशा दहा दहा रुपयाला. तर आता लॉक खोलणार आपण, थोडं फिरू का? लॉक खोलून द्या, ठेवून देतो आणि मग फिरू थोडंसं. मग फिरल्यावर मग मी बनवतो स्वयंपाक. हो मग स्वयंपाक करते, मग जेवण. आता जवळपास साडेसहा साडेसहा झाले ना, पावणे सात, साडेसहा पावणे सात झालेले आहे. तर आता लॉक केला आहे सुरू. तर आधी आता रांगोळ्या आतमध्ये ठेवून देते आणि सोबत थोडी फिरून येते. लाईट्स वगैरे लागलेले आहेत बघा. हे बघा, नाही अंधार झालेला आहे बराचसा. हे बघा इकडे अंधार दिसत असेल. इथे ठेवली आहे मी रांगोळी सध्या, इथे ठेवायची आहे. हे बघा आता अंधार थोडं दिसणार नाही. तर इथे डब्बे आहे रांगोळीचे, पूर्ण हे खाली डब्बे आहेत, इथेच रांगोळी ठेवते. पूर्ण हा कप्पाच रांगोळीचा आहे. आणि इथे वगैरे नाही का हे रांगोळीचे असे बघा, मी इकडे काढून दाखवतो तुम्हाला. हे असे आहेत रांगोळीचे या पिशवीमध्ये. आणि इथे आहे रांगोळ्या ठेवून. तर आता ह्या रांगोळी मी उद्या ठेवेल, कारण आता अंधार आहे. लाईट लावून ठेवण्यापेक्षा उद्या सकाळी ठेवणं कधीही चांगलं. या लवकर. जी रांगोळी आहे ती मी उद्या भरून ठेवेल, आता काही ठेवणार नाही कारण आता वेळ नाही आहे आणि अंधार झालेला आहे, तर उद्या ठेवणार. आणि आता थोडंसं फिरून येते. या आणल्याबरोबर पॅन्ट नवीन <laughs> पॅन्ट आणण्यासाठी मगाशीच आणले ना, आता अजून शिलाई मारून आणले.